म्हटलं चला जरासं वेळ आहे, लाईव्ह घेऊया. जरा थोडा वेळ लाईव्ह घेऊया म्हणून लाईव्ह चालू केलेले आहे. बघूया कोण कोण येते. का तर आज रविवार सुट्टी असलं की सगळी आपापल्या ह्याच्यात असत, कामात असत, वेळ नसतो. प्रत्येकाचं काहीतरी नियोजन असतं, फिरायला जायचं प्लॅनिंग असतं. तर म्हटलं तरी पण चला जरासं थोडा वेळ टाईम भेटतोय, जरासं घेऊया. कोण कोण ॲड होतंय का बघूया म्हटलं आणि लाईव्ह जराशी घेऊया. आवाज येतोय का सांगा जरासं, का तर मुलं बाहेर खेळायला लागले, त्यांचा दंगा चालू आहे. आवाज येतोय का सांगा. चला जे कोणी असेल त्यांनी जॉईन व्हा लाईव्हवर. का तर लाईव्ह घ्यायचं सकाळचं वगैरे टायमिंग आहे, तर आत्ता मला टाईम माझं पण आत्ताचं पण चुकीचं आहे, का तर वेळ नाही भेटलेला, त्यामुळं लाईव्ह नाही घेऊ शकलो. ब्लॅक अँड व्हाईट छान दिसते ना. जुन्या आठवणी जरासं बरं वाटतं. चला ब्लॅक व्हाईट करते जरासं. जॉईन झालेले त्यांनी सांगा की आवाज येते का सांगा माझा फक्त. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले तर शेअर पण करा.
लाईव्हला पण लाईक करू शकता का, तर त्याच्यासाठी काही पैसे वगैरे द्यावे लागत नाही आहे. बाहेर बघा मुलांचा दंगा चालू आहे, सगळा आवाज येतो त्यांचा, मुलांचा. बाहेर खेळायला लागले, त्यामुळे सगळे सुट्टीला आलेले आहेत, त्यामुळे खूप दंगा चालू आहे. आणि अंधार पडला तरी अजून त्यांचं खेळणं काही बंद झालेलं नाही. लाईट लावलेलं आहे डांबावरती, त्यामुळे लाईटच्या उजेडात खेळायचं चाललंय. जे कोणी जॉईन झालेले आहेत त्यांनी लाईक करा, शेअर करा आणि आवाज येतोय का सांगा, फक्त हो म्हणून सांगा आपलं. जॉईन झालेले त्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आवाज येतोय का सांगा, का तर खरंच खूप मुलं सुट्टीला आलेले आहेत, ते खेळायला चालू आहेत आणि त्यामुळे खूपच गोंधळ चालला आहे बाहेर, त्यामुळे तो सगळं ऐकू यायला लागलेला आहे. त्यामुळे माझा आवाज येतोय का नाही बघा, तुमच्यापर्यंत पोहोचतोय का बघा. आवाज येत असेल तर नक्की सांगा हो म्हणून, म्हणजे गप्पा मारायला बरं पडेल. आणि आज रविवार आहे, त्यामुळे सुट्टीच्या दिवशी काय काय प्लॅनिंग केलं आहे, फिरायला जायचं किंवा काय, कोणी सांगू शकेल का? आम्ही तर काय आज आहे ते. शिव सदावर्ते, हो आवाज येतोय. नमस्कार, माझ्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे. माझ्या लाईव्हवरती आल्याबद्दल खूप खूप सारे धन्यवाद. तुम्ही माझ्या 2-3 लाईव्हला आला होता शिवदादा. तुमचं चॅनल आहे काय सांगा बोलो, का तर जर चॅनल असेल तर सपोर्ट केला जाईल ना. का तर कसं असतं, जे लहान लहान असतात त्यांना सपोर्ट केल्याशिवाय होत नाही. आम्ही तसंच आहे, जरा जरासं सपोर्ट करत करत सगळ्यांनी आम्हाला जरा इथंपर्यंत आणलेलं आहे. तसंच जे काही कोण नवीन असेल त्यांनीही सांगू शकताय, म्हणजे त्यांनाही कसं सपोर्ट केला जाईल. शिवसदावर्ते, हो माझेही चॅनल, माझे चॅनल नाही हो का, ठीक आहे, चालतंय चालतंय, काही हे नाही आहे.
नाही विचारलं का? का तर कसं होतं, तुम्ही आम्हाला सपोर्ट करायला तर येत आहे म्हटल्यानंतर आम्हीही तुम्हाला आलं पाहिजे. का तर लहान जे यूट्यूबर्स असतात, सुरुवात केलेली असते, त्यांना एक थोडासा असं टचअप लागतो, म्हणजे थोडंसं त्यांना ते ग्रो होतं त्यांचं चॅनल पण आणि काम करायला मजा पण येते की चला ठीक आहे, होतं आहे काम म्हणून. आणि चॅनल ग्रो करायला लागलं की करायचा एक आनंद वेगळाच असतो. जेवढे सगळे ज्यांनी जे लाईव्हला जॉईन झालेले आहेत त्यांनी सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो. आपण दिलेल्या सोप्या टिप्स बघून खूप आनंद होतो. धन्यवाद शिवदादा. हो आहे, आता जरा वेळ भेटत नाही आहे हो, त्यामुळं कसं व्हिडिओ वगैरे नाही बनवायला वेळ भेटलेला नाही आहे. का तर जरासं तब्येत पण बरी नाही, कामं पण चालू आहेत, घराची जराशी बांधकाम चालू असल्यामुळं आणि त्यामुळं व्हिडिओ बनवायला नाही वेळ भेटलेला. त्यामुळे नाही थोडेसे कुठंतरी शॉर्ट अगदी एक दोन बनवून हे केलेलं आहे. त्यांना आज जरासं म्हटलं लाईव्ह घेऊया, जरा वेळ आहे असं झालेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ बनवायला नाही वेळ भेटलेला आहे. चला, तुम्हाला काहीतरी एखादा काही कल्पना सुचत असल्या तरी सुद्धा तुम्ही आम्हाला सजेस्ट करू शकता की हा ह्या विषयावरती तुम्ही व्हिडिओ बनवा आणि हे करा म्हणून. तरीसुद्धा त्या ह्याच्यावर मी त्या ज्या काही सोप्या टिप्स त्याच्यामध्ये काही अजून काही सोप्या पद्धतीने ते करता येतं का अशा, तर त्या पद्धतीने मी तुम्हाला व्हिडिओ बनवून तुम्हाला हे करेन, टाकू शकतो मी. किरण पाटील, जय जिजाऊ, जय शिवराय. किरण दादा नमस्कार आणि माझ्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे. कसे आहात? मी ठीक आहे बघा, तुम्ही कसे आहात सांगा. आजचा मेनू काय आहे? काय नाही बघा, आपलं साधंच भाजी भाकरी, साधंच जेवण असतं आपलं. सुषमाताई नमस्कार. नमस्कार किरण दादा, तुमच्याकडे काय आहे सांगा मेनू? आमचं काय साधं जेवण असतं साधं, त्यात काय असं काही जास्त हे नसते सांगा. ताईसाहेब आपण कुठून आहात? आम्ही कोल्हापूरहून आहे बघा. तुम्ही माझ्या लाईव्हला येत होतात ना पहिले, मध्ये मध्ये जरा बंद झाले, मी जरा लाईव्ह बंद करायला घेतले. हे बघा आमचं एक पिल्लू आलेलं आहे, हे एक आलंय. हाय बोल. हाय.
हाय.
हां, तू पण बोल हाय.
हाय.
हां, हे आमचे
कसं आहे तुम्ही? नमस्कार. कसं आहे तुम्ही? कसं आहे? हात कसा आहे?
हात कसा नाही, कसा हात तुम्ही म्हणायचं असे, हात कसा, हात कसा असतो? तुझा हात दाखवायला लागलेस का? आपण हाय म्हणतोय ना.
हात कसा आहे?
हा.
माझ्या मावशीच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि
अगं तू बोलू नकोस, तू बोलू नकोस की.
हा बघ ते काय म्हणतात, क्यूट क्यूट वाव क्यूट बाळा, छान छान म्हणतात बघ. तुला कॅडबरी पण त्यांनी त्या काकांनी पाठवलेली आहे बघ.
हो, thank you man, thank you.
Thank you. का पाठवल्यात?
तू छान बोलली ना म्हणून. ती दीदी पण, तो दीदी पण, दोघी पण छान बोलला का नाही म्हणून.
ही दीदीला आणि मला.
हा, दोघींना दोन. हा.
माझ्या मावशीच्या चॅनलला तुम्ही आवडलं, माझ्या मावशीच्या चॅनल तुम्हाला आवडलं असेल तर लाईक सांगा मला.
हा, लाईक करा.
कमेंटमध्ये सांगा, आम्ही व्हिडिओ ते पाठवेल तुम्हाला.
लाईक करा, शेअर करा म्हणायचं असते.
लाईक करा.
ते काय विचारतात बघा, किरण दादा काय विचारते, काका काय विचारतात. हो बाळा, शाळेत जाताना, शाळेत कोण कोण जाते? दोघी पण जाते शाळेत, सांगा त्यांना.
आम्ही दोघी शाळेला जातो.
हा.
ही दोन तिघी, ही माझी दोन.
हा हा, शाळेला कोण कोण जाते सांगा. हा, ती जाते का? ती पण जाते. हा, दोघी पण शाळेला जाते ना. तू कुठं तोंडात बोट काढायचं. तू कुठल्या वर्गात आहे सांग.
दुसऱ्या.
दुसऱ्या कुठं? लहान गटात आहेस ना? हा, लहान गटात पण नाही आहेस.
एक.
हो नाही?
एक म्हणजे फर्स्ट, तुम्हाला माहित असेल.
हा, त्यांना माहिती आहे. ते बघ, अरे वा, खूप छान म्हणतात. नाव सांगा बरं, नाव सांग तुझं, नाव सांग.
अंशिता शरद मेनकर रान, नीलम शरद रान मेनकर.
अरे तू डुबूर घाले नसते. तू इकडे बघ, त्यांना नाव सांगायला ना तू? नाव सांगायला ना? नाव सांग.
मी ध्रुविका नितीन. माझं नाव ध्रुविका आहे आणि माझं ह्याचं नाव आहे
ते व्हेरी गुड म्हणतात.
ध्रुविका नितीन शिंदे.
ते बघ, काकाने हे पाठवल्यात, कॅडबरी पाठवल्यात. व्हेरी गुड काका म्हणतात तुला. छान, thank you म्हण.
Thank you.
हा. हे आमच्या बहिणीचं पिल्लू आहे आणि ते दुसरं आहे ते भावाचं पिल्लू आहे. दोन आहेत बघा. आमची पिल्ली मोठी आहेत, ही दोन आहेत ती लहान लहान आहेत.
माझी एक मोठी दीदी आहे का वो मोठा दादा हे बघा इथं बसलाय.
सुट्टीला आल्या. हा, तो मोठा दादा आहे. हा, हे नाही, या पुण्यात सिटीत राहतात त्यामुळे बघा हे गावाकडे आले की कशी होते, त्यांना किती आनंद होतो है ना. हं? गावाकडे राहायची मजा असते का नाही? हं?
आम्ही आज मँगो खाल्ला, तुम्ही खाल्ला का?
ते काका काय विचारतो, तू कोणत्या क्लासमध्ये आहेस?
मी फर्स्ट मध्ये.
फर्स्ट मध्ये आहेस ना? है ना. आणि शाळेचं नाव काय तुझ्या?
Poddar Prep International School, English medium school.
ते म्हणतात आनंदित राहा, सुखी राहा, समाधानी राहा बाळा. Thank you म्हणून.
Thank you.
आणि हे आमच्या भावाचं पिल्लू आहे बघा, हे लय आगाव आहे. तुझा बंदूक कट कसा असतो दाखव जरा अजून. सगळ्यांना बंदूक कट बघायचं बघ. हे बघ, बंदूक कट मारून आलेला आहे. <laughs> कसं कसा बंदूक कट केलाय बघा.
अगं कुठला काका बोलतोय?
ते किरण काका आहेत बघ.
कुठं?
आपल्या युट्यूब फॅमिलीचे मेंबर आहेत. ये इथं ये.
कुठे गेले? कुठं आहे?
ते त्यांच्या घरी आहेत.
कुठे, इकडं?
हा, लांब आहेत. त्यांचं गाव कोणता विचार.
तुमचं गाव कुठलं आहे काका?
विचारतो ना.
तुमचं नाव कुठलं आहे काका?
तुमचं गाव कुठलं आहे काका?
तो किरण दादांना, किरण दादा, मुली काय विचारतात बघा, तुमचं गाव कोणतं आहे सांगा. खूप छान बाळा. आम्ही नाशिककर, नाशिकचे आहेत बघ. नाशिकला जाताय का तुम्ही दोघे?
नाही.
नाही.
नाही जात आम्ही काका, आम्हाला गाव नाही माहित.
हा बघ, तसं करा ना बघ, तिच्यात दिसतंय बघ, हे बघ, दिसतंय ना समोर बघ. शिव सदावर्ते बाळा, बाळा खूप हुशार. अहो काहीच नाही आहे, हे कायच आता बोलत नाही, अगदी थोडंसं बोलतात. त्यांना विदाऊट याचं बोलायला सांगा, त्यांच्या संग त्यांना चिकटपट्टी लावायला लागेल तोंडाला, एवढं बोलतात. हे तर बारकं कार्टून लय पिल्लं बोलतंय. हे हे कोल्हापूरचं आहे, त्यामुळे लय बोलतंय हे. शेतकऱ्याच्या प्रगतीचा साथी. नमस्कार नमस्कार दादा ताई, नमस्कार नमस्कार. लाईव्हवर तुमचं स्वागत आहे. लाईव्हवर आल्याबद्दल खूप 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 मनापासून धन्यवाद. नाशिकला या फिरायला. नाशिकला काय उन्हाळा खूप आहे आणि काय नाशिकला फिरायला येत आहे हो. आमच्या इकडे सुद्धा उन्हाळा भरपूर सुरू आहे.
आम्ही मँगो चिंचा खाल्ल्यात, तुम्ही खाल्लं का?
42 सेल्सिअस झालं.
आम्ही पन्हाळ्याला पण फिरून आलो.
<laughs>
तुम्ही पण पन्हाळा फिरून आला का?
आम्ही खाऊ पण खाला.
किरण पाटील नमस्कार. किरण दादा, शेतकऱ्याच्या प्रगती त्या ताई दादा नमस्कार सांगतात बघा तुम्हाला.
तुम्ही खाऊ खाल्ला का तिथं पन्हाळ्यावर? तुम्हाला नाही दिलेला.
तुम्हाला नाही दिला पन्हाळ्याचा गावचा फिरायला.
ते बोलतात तोच आनंद आपण घ्यायचा. हो, हे हे बारके पिल्ले आहेत ना, कंटाळा सगळा घालत आहेत बघा. हे बघा, हे काय हे काय दिवस कसा जाते काही समजत नाही ह्यांच्या कामात त्यांनी, ह्यांच्या बोलण्यात, ह्यांच्या मागे लागण्यात त्यांनी. ताईसाहेब, आम्ही येणार आहोत श्री श्री सद्गुरू बाळूमामाची आदमापूरला. हो का? या आदमापूर पण आमच्या इथून जवळजवळ मला वाटतंय बरंच एक दीड तास, हो, दीड दीड ते 1.75 तासाचा रस्ता आहे आमच्या इथून पण पुढं. बरंच लांब आहे आमच्या इथून पण. बघा, आला तर या मग. का तर आम्ही प्रॉपर कोल्हापूरमध्ये नाही, कोल्हापूर जिल्हा आहे, कोल्हापुरातनं एक छोटंसं गाव आहे आमचं, त्यामुळं आम्ही इकडं साईडला आहे असं आहे. छान आहे बाळूमामाचं मंदिर, मस्त आहे, पाहण्याजोगं आहे. आणि भरपूर असं म्हणजे एक शांती पण आहे आणि छान आहे, बघायजोगं आहे आणि काहीतरी घेण्याजोगं आहे. अन्नदान सगळ्यांचं भंडारा वगैरे तिथे छान असं अन्नदानाचं काम खूप चांगलं आणि मोठ्या प्रमाणावर होतंय तिथं. तुमच्यापासून 100 किलोमीटर असेल ना? हो, असेल तेवढं. नाही, थोडंसं कमी असेल, 100 किलोमीटर नसेल, कमी असेल. का तर टू व्हीलरवरून जवळजवळ आमच्या इथं दीड दीड तास लागते बघा टू व्हीलरवरून.
आता घे. आता.
ट्रस्ट आहे ना?
आता.
हो हो. काय करायचं? नको बाळा, असू दे, हातात घेतलाय मी मोबाईल, नको बाळा. नंतर ट्रायपॉडला नंतर ना लावूया पुन्हा, आज नको. आज आपण थोडा वेळ लाईव्ह घ्यायचे आहे ना, त्यामुळं. नाही, खरोखर आम्ही कोडोलीच आहोत. आम्ही कोल्हापूर प्रॉपर कोल्हापूरचे नाही आहे. माझ्या प्रत्येक व्हिडिओला आहे की कोडोली म्हणून हे टाकलेलं आहे बघा.
त्यामुळे काय असं हे नाही, तुम्ही मॅपवरती हे करू शकता की किती किलोमीटर होते किंवा काय. आम्ही शिर्डीजवळ येवला येथे असतो, शिर्डीला आल्यास यावे, आनंद होईल. हो हो, नाही फिरणं जास्त नाहीच होत का तर कसं आहे, मुलांच्या शाळा वगैरे सुरू आहेत, त्यामुळे आता एक दोन वर्ष, 2-3 वर्ष झालं, अजून एक 2-3 वर्ष लागतील मुलांचं, त्यामुळं ट्रिप्स वगैरे काही नाही आहेत आत्ता सध्या. का तर कसं होतं त्यांचं हे होतं, त्यांच्या आम्हाला ज्या वेळेला जायचं असतं त्यावेळेला त्यांना सुट्ट्या नसतात, सगळी जातात सुट्टीला आता, आणि आमच्या मुलांच्या वेळेला परीक्षा सुरू असतात मे महिन्यात, त्यामुळं जाणं कुठंच होत नाही फिरणं. आणि नंतर पुन्हा पावसाळा सुरू होतो, पावसाळ्यात कुठं जायचं असं होतं. आणि दिपावळीत पण तसंच असतं, त्यांच्या परीक्षा असतात सुट्टीच्या ह्याच्या ह्याच्यातच सुट्टी कायम त्यांच्या परीक्षा होतात. त्यामुळे कुठं ताईसाहेब उन्हाळा कसा जाणवतो, आजचा दिवस कसा वाटला? खूप आहो, आमच्या इकडं खूप ऊन आहे आता, कोल्हापुरात सुद्धा टेम्परेचर खूप जास्त व्हायला लागलेलं आहे, त्यामुळं उन्हाळ्याचा खूप त्रास आहे. त्यामुळे फिरायला जायचं काही कुठं काही विषयच नाही. आणि मुलांना न घेता आपण जायचं म्हटल्यानंतर नाही हे होत. पाऊस वगैरे नाही, नाही काल झाला बघा जरासा चांगलाच पाऊस झाला, चांगलाच झाला पाऊस काल. आज पण होतं वातावरण जरासं हे ढगाळ, तर काही आज काही नाही झालेला पाऊस. तुमच्याकडे आहे का सांगा पाऊस? का तर आता पावसाचे दिवस जरा सुरू झाल्यात. काल रात्री जरा पाऊस पडला आमच्याकडे. हो का? हो, बरं झालं आपलं शेती वगैरे माणसांना शेतकऱ्यांना जरा तयार करायला वगैरे जरासं बरं झालं की आपलं तेवढंच आपलं माणसं शेती वगैरे तयार करून ठेवतील ना पेरणीसाठी थोडं आपलं पण. आणि टेम्परेचर पण थोडंसं आटोक्यात येईल ना आता जरासं पावसामुळं, का तर खूपच आमच्या इकडं पण एवढं टेम्परेचर नसतंय, खरं यावर्षी खूपच टेम्परेचर झालेलं आहे प्रमाणाच्या बाहेर. चला मी थोड्या वेळच लाईव्ह घेणार होते जरासं हे करून, का तर व्हिडिओ बनवायला वगैरे वेळ भेटलेला नाही आहे, म्हणून जरासं म्हटलं लाईव्ह बंद घ्यावी म्हणून लाईव्ह घेतली होती. तुम्ही सगळे लाईव्हवर आलात, कमेंट केली, त्याबद्दल सगळ्यांच्या मनापासून आभार. अहो ताई, 7 जूनला खरं पाऊस हवा. हो, ज्या वेळेला ते पाऊस गंमत करतो ना, शेतकऱ्यांना हवा आहे त्यावेळेला पाऊस येत नाही, नको त्यावेळेला पाऊस भरपूर पडतो. पण आता थोडं बरं झालं ना त्यांना, आपलं शेती तर तयार करायला बरं पडेल. सगळ्यांची शेती वगैरे तयार होऊन मग पेरणीसाठी मग शेतकरी राजा आपला तयार होईल ना. पाहूया कधी येतोय, कसा कसा येतोय, काय काय होतंय बघूया. चला सगळे आला त्यामुळं खूप आनंद वाटला. आणि आम्ही तुमच्या किरण दादा तुमची लाईव्ह कधी असते सांगा, त्या लाईव्हला येईन मी आता जरा वेळात वेळ काढून. आता पडला तर पुढे वेळेवर नसतं. हो ते तर आहेच खरं. आता थोडंसं कसं होतंय, ज्योतिबाच्या यात्रा झाली की जरासं ज्योतिबाचा गुलाल धुवून काढायसाठी थोडा एक पाऊस पडतोच ना, त्यामुळे आमच्या इकडे पण आता एकच पाऊस झालेला आहे कालचाच तेवढा, परवा दिवशीचा तेवढाच, त्याच्यावर नाही झालेला, त्यामुळे काय एवढं हे नाही आहे. दाजीसाहेब गेलेले आहे, त्यांची ड्युटी आहे, नाईट आहे, त्यामुळे नाईटला गेलेले आहेत, असते तर भेटले असते. दाजीबांना जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय.
आणि चला भेटू नंतर ना. तुमच्या लाईव्हलाही येईन. लाईव्ह तर कधी असते सांगा जरासं, म्हणजे तुमच्या लाईव्हला येता येईल. चला बाय बाय सगळ्यांना, भेटू नंतर ना पुन्हा.
अगं वर तर मान कर, मला खेळू दे.
हे काय खेळून दे.